नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, बाजारामध्ये कैरी येऊन गेली आणि आता आंब्याचा मौसमही संपत आलेला आहे. किती किती सुंदर रूपं घेऊन ही कैरी आणि आंबा आपल्यासमोर येतो. चला तर मग बघूयात अशीच ही काही सुंदर रूपं कैरीची आणि आंब्याची, जी आपलं मन मोहून टाकतात. ऐकूयात आज मे महिन्यातली माहेरवाशीण. बाजारात कैरी आली, नटून थटून मिरवू लागली. <laughs> बाजारात कैरी आली, नटून थटून मिरवू लागली. एक कैरी आंबट भलती, मीठ मसाल्यात बुडली पुरती. तिचं मस्त लोणचं केलं, बरणीमध्ये साठवून ठेवलं. एक कैरी बावरली, कुकरमध्ये लपली. उकळून तिचं पन्ह केलं, सर्वांनी मिळून पोटभर प्यायलं. एक कैरी म्हणाली, थांबा, गोड साखरेत मला डुंबवा. तिचा छान मुरंबा केला, बरणीमध्ये भरून ठेवला. बाकीच्या मात्र पेटीत शिरल्या, आंबा बनून बाहेर पडल्या. आमरसपुरीची मज्जाच न्यारी, लहान थोर सर्वांना प्यारी. सर्व हौशी भागवून आता कैरी निघाली सासरी. अहो, सर्व हौशी भागवून आता कैरी निघाली सासरी. पुढच्या वर्षी मे महिन्याच्या सुट्टीत लवकर ये ग माहेरी. आम्ही सगळेजण म्हणालो, पुढच्या वर्षी मे महिन्याच्या सुट्टीत लवकर ये ग माहेरी, लवकर ये ग माहेरी. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.